आता कधी जाणार शेतनाला?
आता नाही, उद्या उद्या उद्या
नाही तर मग उद्या
उद्या.
उद्या घेतला माल भरून झाला की
उद्या माल भरून झालं की जाऊ. काका, हजेरी पन्नास रुपये ना? आम्ही तिघ जण आहे, तिघांचे दीडशे रुपये होतील ना?
ही काय पण बोलते. पन्नास रुपये हजेरी कशी, दोनशे रुपये असणार.
नाही, पन्नास आहे ना?
दोनशे रुपये
हा, लास्ट टाइम आम्ही इथून आलेलो खाली. हा,
कशाला?
स्ट्रॉबेरी तोडाय हा.
बाईला दोनशे रुपये.
काय बोलता?
मग पन्नास रुपये काय परवडतंय?
पन्नासचा जमाना गेला.
मला पन्नास.
पन्नास रुपयात कोण येईल?
मावशी बोलली.
पन्नास मध्ये पहिली होती ते, आता कोणी हे बघा, हे हा पावटा.
पन्नास मध्ये कोण येईल?
अगं पाहता
हा, हे वांदरांसाठी लावलंय काय?
नाही ना, पाखरांसाठी. पाखरं ते पहिले लय भारी दिसायचं कलरचं, ते
काय पाखरू का?
हा,
आता काय झालं, कलरच नाही त्याला, त्याचा कलर उडला. लावलंय त्याला लय दिवस झाले.
हम्म, उन्हात ना ना उन्हात ना ते हे जात.
हा वा वाजतंय.
हे बरं, साईडने झेंडूची फुलं पण लावलेत एकदम.
अंध फुलं, अंध लय फुलं कमी आहेत, दरवर्षी लय फुलं असतात त्यावरी. नाही तर मग आपलं
आई आई जातात का नाही भाजी घेऊन विकाय? हे बघा, इथं पिकले,
हे असं हे ह्या ह्याच्यात असतं पावसाने घालून जाते.
खाल्ले कुणीतरी. इथे ते काय इथे
हे हे साईडने लावलंय ते काय आहे?
कुठलं
हे समोर झाड आहे ते.
कुठं हे
नाही नाही, पुढे पुढे बघा आहे आपल्या.
हे ब्रोकोली, कोबी.
कुठे ब्रॉकली? तुला ब्रॉकली येते?
ब्रोकोली कोणाला काय काय करायचं माहिती आहे काय?
हा, कुठे आहे?
ब्रोकोली किती आहे बरं बरं.
अरे यार, काढा मग खायला.
कशाला असंच का गं?
मग तो कुठे आली पाहिलं?
अगदी मला हवे की
हे बघ किती भारी फुल आलं. सागर, अरे मम्मीला ह्याच टायमाला आणायला पाहिजे होती बघायला.
हम्म,
तिथे घेऊ आपण, मला नाही माहित. हे बघ आले. आता घ्या ना. काय घरी शिजवून लय भारी लागते, मीठ आणि काळी मिरची टाक. मग मी कितीला विकतो मार्केटमध्ये?
आता नाही सीजनला
तरी पण किती?
हे हे मी बोलतो, हे काय आहे?
फ्लावर, कोबी.
ही कोबी की फ्लॉवर?
फ्लावर आहे जी लांब पण आहेत ना ती फ्लावर, आणि अशी ही ही गोल पण आहे ती कोबी. हे काय कोबी, हे काय फ्लावर आला, हे काढून नाही, हे काय खराब होत.
हे बघ, फ्लावर कोबी आले, ब्रॉकली बघ.
ब्रॉकली, वाव.
ब्रोकोली बारका गंडा करायला लागेल, कारण तुम्हीच खा, आमच्यात नाही, आम्ही नाही खात आमचं.
कोबी बघा, ही कोबी,
त्याला काय बारका कांदा पाहिजे ते काय काय ती एकलीच खाते ती.
फोटो काढ, पप्पांना पाठव. असं लांबून घे, वाटत पाहिजे झाड. कोबी पण आलेत मध्ये. ही कशी लावली असती.
हा, तुझ्या
हे गहू. हे कोणतं मंदिर आहे?
जायचंय का मंदिरात?
आत्ता नको, नंतर जाऊ. कोणतं मंदिर आहे काय म्हणजे काय मन जन्नी माताचं.
गावचं मंदिर आहे. धन्यवाद. हम्म जा की पुढे इकडे बस बघत ते बघू ते काय ते आणले का बघू ते ना भाजी.
ओके.
आणि टोमॅटो पण आले, ते पण टोमॅटो.
ठीक आहे.
हम्म ओके. हे बरं आहे, साईड बाय साईड सर्व झाडं पण येत आहेत.
सगळी होती, सगळी भाजी होती त्यात. फराशी आता नाही, फराशीची झाडं नाही झाली तिथे वरती ते आपण झाले का फराशी. फराशी जराशी सगळं होतं.
काय काय खराब झाले तर पिकून.
काय
स्ट्रॉबेरी बोललो काही काही.
नसती ना.
हम्म
लगेच खरे. हे बघ इकडे मोठे मोठे हे आले.
ही बघ अशी
हे बघ.
काढाय झालेत कशावर समजतं?
ठीक आहे, लाल झाले की झाले.
हम्म, ही पिकली ना. बाबूसाठी द्या काढा दोन चांगली.
खातो का ते पण
काढा द्या.
तो तिथे जा पुढे पुढे जा पुढे तसं जा पुढे पुढे तो तिथे लाल दिसतंय, लाल दिसतंय बघ पिकले का वर.
ठीक आहे, ठीक आहे.
हा हा तसं तर वाटतो झाडा तिथून आता ना थोडा जागा तसं
हा, असं आलं पाहिजे.
वरतीतलं घेऊ, आपली आंबट लागेल. बांध येतोय उद्या किरण, उद्या त्याला आहे.
तिथे बघ हाय थोडी लाल दिसते बघ, दोन तीन घेऊन जा बाबूला. दोन तीन चांगली लालवाले घेऊन जा बाबूला.
आंबट असेल जरा,
हम्म.
ही थोडी आंबट लागते.
चल बाय घरी.
नंतर काढतोय तुला ते.
चल चल चल.
नको, हातातच ठेव. ए, तिकडे येऊ आहे.
रात्री त्याला चारलं नाही, त्यामुळे ते पोर किती किती करत राहते. तिचं पोट खाली असेल. भरलेलं पोट असेल तर पोर दूध ठेवत. त्याला चारायचं काय खचून बिचून राहतं, मग हे करायचं. म्हणजे आपल्याला बी टेन्शन नाही कदर नाही. बाय त्यात नको तोडू.
यश ये.
बाय त्यात नको तोडू.
आ
ते वेगळं आहे.
वेगळं आहे वे.
हा, ते खालचं वेगळं आहे, वेगवेगळं असतं.
ते साईज वाईज असेल ते काय.
काय हवं? धर.
त्याला माल गावल.
पुढे येऊन येऊन काढ माझ्या माझी मॅक्सीचा खजाना काढू नको.
मग काय जायचं? हा, दूध द्या. काय बाय हवी अजून पण नको, सर्दी झालं ना तुला.
नको आता बस.
नाही तुला देऊ, थांब.
<laughs> तोंड बघ, तोंड बघ.
अगो बाई, अरे नाही नाही, चल चल चल.
हे त्याला वर ने जा.
नाही नाही, घोर रडायचं नाही. हे बाई, ही स्ट्रॉबेरी कोण काढणार? गो चल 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 चल.
सोमवारी तुला सोमवारी काम हो का?
आजपर्यंतच होती. हम्म उद्या जायचा होता पण उद्या तर मरदे.
आम्ही होतोय गेलो कुठे
हा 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 हा
पानं भरूया. बाबू काय होय.
बरोबर असं.
मापात भरायला लागले. माप पाप नाही करायचं. शेंड बाई
मी यांना चहा देऊन येते. त्याने काहीच खाल्लं नाही.
अरे तसं नाही बरं.
थांबा, मी व्हिडिओ काढायला भरतोय ना तर.
पोहे बनवले नाही तिनं, बनवलेलं ते खाल्लं. मी पण नाही काय खाल्लं चपाती वगैरे.
तू काढ माझा व्हिडिओ, मी नंतर फास्ट फॉरवर्ड करीन. काकांना पाठवतो एडिट करून. कामाला बाई पाहिजे की. हम्म भरलीस का?
ह्यान पॅन्टीचा बघ काय केलं.
काढलंस का?
हम्म.
ल.